आधी तिने पोलिसांनाच चकवा देण्याचा प्रयत्न केला, मात्र तिचं सत्य समोर आलं. बदलापूरमध्ये एक तेरा वर्षाची चिमुकली गर्भवती असल्याचं समोर आल्यानंतर तिच्यावर अत्याचार केलेल्या सत्तावीस वर्षाच्या नराधमाला पोलिसांनी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करत बेड्या ठोकल्यात. दीड महिन्यांपूर्वी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात तेरा वर्षीय मुलीवर अत्याचार झाल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. ही तेरा वर्षाची मुलगी कॅन्सर पीडित आहे. तिच्यावर मुंबईतील एका रुग्णालयात कॅन्सरचे उपचार सुरू आहेत. हेच उपचार सुरू असताना काही चाचण्या देखील करण्यात आल्या. याचवेळी ती गर्भवती असल्याचं समोर आलं. मुलगी अल्पवयीन असल्यानं पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे ज्या नराधमाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या तो त्यांच्या परिचयातलाच होता. मात्र आपलं सत्य समोर येऊ नये आणि त्या नराधमाला पोलिसांनी पकडू नये यासाठी त्या चिमुकलीने पोलिसांना वेगवेगळ्या कहाण्या सांगितल्या. यामध्ये पहिल्या कहाणीत आम्ही प्रवासादरम्यान भेटलो, त्यानंतर मी त्याला खरवईचा पत्ता सांगितला होता, मग तो तिथे आला आणि दोन वेळा भेटून गेला. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली असता कुठेतरी फिर्यादीत खोटं बोलतायत असा संशय पोलिसांना आला. नंतर पुन्हा पॉलिसी खाक्यात दाखवत चौकशी केली असता आम्ही ट्रेनने जाताना तो इसम भेटला असं तिनं सांगितलं. त्यानंतर तब्बल दहा ते पंधरा दिवस पोलिसांनी त्या दिशेने तपास सुरू केला. मात्र पोलिसांना चकवा देणाऱ्या फिर्यादीने शेवटी खरी स्टोरी सांगितली आणि पोलिसांनी सत्तावीस वर्षीय नराधमाला बेड्या ठोकल्यात.
बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन अंतर्गत एक दीड महिन्यापूर्वी हा गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये एका अ, अ, अल्पवयीन मुली मुलीच्या संदर्भाने ही केस दाखल होती. त्यामध्ये आरोपी निष्पन्न होत नव्हता, फक्त असं सूरज सिंग असं एक नाव आम्हाला कळालं होतं. त्या अनुषंगाने आम्ही तांत्रिक विश्लेषण आणि फिर्यादीची अधिक विचारपूस केली असता संबंधित जो आरोपी आहे तो आम्ही निष्पन्न केलेला आहे आणि निष्पन्न करून काल रोजी आम्ही त्याला अटक केलेली आहे. अटक करून माननीय न्यायालयासमोर त्याला हजर करून पी सी आर घेऊन पुढील तपास सुरू आहे.